नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. एका महिलेच्या घरी पोलीस जातात, त्या महिलेला सांगतात की तू गुन्हा केलेला आहे आणि वेळ संध्याकाळची असते. त्या महिलेला अटक करतात आणि त्या महिलेला पोलीस स्टेशनला घेऊन येतात, जेलमध्ये ठेवतात. महिलांना संध्याकाळी अटक करता येते का? आणि जर महिलांना संध्याकाळी अटक केली सूर्यास्तानंतर तर त्यांना जामीन मिळू शकतो का? या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. त्यासोबतच आपण माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या एका महत्त्वपूर्ण केसचा सुद्धा यामध्ये संदर्भ घेणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एक माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक केस पोहोचलेली होती.